गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या बातम्या.
गावठी दारू तयार करण्याच्या 6 हातभट्टींवर छापा, 50,700 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांची कारवाई. माननीय वरिष्ठांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांच्याकरवी माहिती घेऊन कारवाई चालू करत असता मोतीनगर कंजारभाट वसाहत SSC बोर्डजवळ कोल्हापूर येथे पहाटेच्या वेळी गावठी हातभट्टीची दारू तयार करतात. मिळालेल्या माहितीवरून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे व इतर पोलीस अंमलदार यांच्या पथकाने दिनांक 26 मे रोजी पहाटे SSC बोर्डजवळ असलेल्या कंजारभाट वसाहत या ठिकाणी गावठी हातभट्टीची दारू तयार करणाऱ्या भट्ट्यांवर एकूण 6 ठिकाणी छापा टाकून गावठी हातभट्ट्या नष्ट केल्या आहेत. सदर परिसरात 6 ठिकाणी हातभट्टीची दारू तयार करण्याकरिता वापरण्यात असणारे 900 लिटर कच्चे रसायन, 180 लिटर पक्के रसायन, 120 लिटर गावठी हातभट्टीची तयार दारू, इतर साहित्य असा एकूण 50,700 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून जागीच नाश केला आहे. सदरबाबत एक इसम व 5 महिला, सर्व राहणार मोतीनगर कंजारभाट वसाहत SSC बोर्डजवळ कोल्हापूर यांच्याविरुद्ध राजारामपुरी पोलीस ठाणे कोल्हापूर येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, खंडेराव कोळी, चंदू ननवरे, शहनाज कनवाडे, अमर अडुळकर, युवराज पाटील, अमित मर्दाणे, अशोक पवार, वसंत पिंगळे, दीपक घोरपडे, ओंकार परब, सोमराज पाटील, शिवानंद मठपती, सुप्रिया कात्रट, रफिक अवळकर, सुशील पाटील यांनी मिळून केली आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.